रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan भक्ती क्रिएशनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज देवीचं सुंदर असे एक भजन सादर करणार आहे. घ्या भजनाचा आनंद.
देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भरायला मी हाय उभी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भरायला मी हाय उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भरायला मी हाय उभी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी भगवा झेंडा शोभेवरी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी भगवा झेंडा शोभेवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. हिरवा पातळ हिरवी चोळी, हळदी कुंकवाचा मळवट भरी. हिरवा पातळ हिरवी चोळी, हळदी कुंकवाचा मळवट भरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. नवरात्रीच्या मंगलदिनी वाघावरती आली बसुनी. नवरात्रीच्या मंगलदिनी वाघावरती आली बसुनी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने दैत्य मारिले भक्त तारिले. एका जनार्दनी पूर्ण कृपेने दैत्य मारिले भक्त तारिले. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भरायला मी हाय उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भरायला मी हाय उभी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी. अंबिका दर्शन दे ग मला, मी धावू कुठवरी.
हे देवीचं भजन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा. जय हरी.